पुणे शहरात गँगवारचा पुन्हा भडका. वनराज आंदेकरच्या खुनासाठी पिस्तूल पुरवणाऱ्याच्या भावाचा कोंढव्यात गोळीबार करून खून. नातेवाईकांना गँगवाल्यांकडून मारण्याचा नवीन ट्रेंड आता सुरू झालाय. खडी मशीन परिसरात दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान ही घटना घडली आहे. पुणे कोंढव्यातील खडी मशीन परिसरातील भारत पेट्रोलियम येथे शनिवारी भर दुपारी झालेल्या गोळीबारात एका गुंडाच्या भावाचा खून करण्यात आला. गणेश काळे, वयवर्ष छत्तीस, राहणार येवलेवाडी असे खून झालेल्याचे नाव आहे. गणेश काळे हा रिक्षा चालक असून त्याच्यावर चार गोळ्या झाडण्यात आल्या. पाऊस सुरू असताना भर दुपारी ही घटना घडली. गणेश काळे हा समीर काळे याचा भाऊ आहे. वनराज आंदेकर याच्या खून प्रकरणात समीर काळे हा कारागृहात आहे. समीर काळे हा सोमा गायकवाड टोळीतील सदस्य आहे. वनराज आंदेकर याच्या खुनात वापरलेली पिस्तुले आणण्याची जबाबदारी समीर काळे याच्यावर सोपवली होती. ही पिस्तुले मध्य प्रदेशातून आणली गेली होती. वनराज आंदेकर याच्या खुनातील मुख्य आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा आयुष कोमकर याचा गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पूर्वसंध्येला गोळ्या झाडून खून करण्यात आला. त्यामध्ये आंदेकर टोळीतील मुख्य सूत्रधार बंडू आंदेकर याच्यासह जवळपास पंधरा जणांना पोलिसांनी अटक केली आहे. त्याचे गुन्हेगारी साम्राज्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न पोलिसांनी सुरू केलाय. असे असताना वनराज आंदेकर याच्या खुनामधील आरोपीच्या भावाचा गोळ्या झाडून खून करण्यात आलाय. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्यासह सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली.
मध्ये किती आरोपी दिसतात? एकूण आरोपी किती आहेत?
या परिसरामधले सर्व सीसीटीव्ही फुटेज आम्ही हस्तगत केलेले आहे. आपल्याला माहिती दिल्याप्रमाणे मारेकरी दोन मोटरसायकलवरती चार लोक आलेले होते आणि त्या अनुषंगानं आम्ही योग्य दिशेने तपास करत चालू आहे आणि लवकरच आरोपी अटक करून आपल्याला माहिती देऊ.
सर, Gangwar ही जी Gangwar झालेली आहे त्यामध्ये जो मयत आहे त्याच्यावरती एकूण किती गुन्हे दाखल आहेत?
त्यातील महेश मयत गणेश काळे यांच्यावरती चालू वर्षामध्ये अवैधरित्या दारू विकण्याबाबतचा एक गुन्हा कोंढवा पोलीस स्टेशनला दाखल आहे.
आरोपी हे अल्पवयीन आहेत का जे संशयित आहे?
याबाबत लवकरच उलगडा होईल आणि आपले आपल्याला सविस्तर माहिती दिली जाईल. ठीक.
आंदेकर टोळीशी काही पुरावा लागतो का?
त्या अनुषंगाने आमची चौकशी चालू आहे. अं, सविस्तर माहिती आम्ही आपल्याला देऊ.
ठीक आहे, thank you sir.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.